नमस्कार बालमित्रांनो, आज आपण परिसर अभ्यासामधील पहिला घटक, पहिला पाठ आपल्या अवतीभवती हा पाहणार आहोत. आणि याच्यामध्ये सर्वप्रथम आपण या पाच प्रश्नांबद्दल चर्चा करणार आहोत. आपण पाहता की आपला परिसर हा कशाचा बनतो, या परिसरामध्ये कोणकोणते घटक आहेत, मग हा परिसर निर्माण होत असताना कोणकोणत्या बाबी यामध्ये असतात. मग आता ह्या परिसरामध्ये तुम्हाला नदी आहे, डोंगर, टेकड्या, पर्वत, दरी, खोरे, झाडं, झुडपं, वेगवेगळे पक्षी, वेगवेगळे प्राणी तुम्ही पाहता. मग याच्यामध्ये दगड धोंडे पण आले, झाडं आली, झुडपं आली, छोटी झाडं, मोठी झाडं सगळे आले, प्राणी पक्षी आले. मग याच्यामध्ये या परिसरामध्ये जे घटक आहेत ज्यांचा मिळून परिसर तयार होतो त्यामध्ये काही सजीव वस्तू आहेत आणि काही निर्जीव वस्तू आहेत. म्हणजे पुन्हा प्रश्न पडतो की सजीव म्हणजे काय, निर्जीव म्हणजे काय. त्याच अनुषंगानं सजीवांची लक्षणं कोणती, म्हणजे सजीव कसे ओळखायचे, निर्जीव वस्तू कशा ओळखायच्या किंवा निर्जीव म्हणजे काय, हे आपण या पाठामध्ये पाहणार आहोत. चला तर मग करूया सुरुवात आपल्या अवतीभोवती. मुलांनो, आपल्या आजूबाजूला ज्या वस्तू दिसतात त्यांचा मिळून आपला परिसर बनतो, ज्यामध्ये माती, दगड, धोंडे, नदी, नाली, तळी आहेत, हवा आहे, पाणी आहे आणि या सगळ्यांचा मिळून हा आपला परिसर बनत असतो. आणि आपणसुद्धा या परिसराचे एक भाग आहोत. निरनिराळ्या प्रकारचे वृक्ष, झाडे, झुडपे याला आपण परिसर म्हणत असतो. आणि याच्यामध्ये आपल्या सभोवताली असणाऱ्या वस्तूंचे सरळ सरळ दोन गट केलेले आहेत. एक आहे सजीव वस्तू आणि निर्जीव वस्तू.
तर या ठिकाणी चिमणी आणि रस्त्यात पडलेला दगड अशी तुलना केलेली आहे. दगड स्वतःहून कुठेच हलू शकत नाही जोपर्यंत आपण त्याला हलवत नाहीत, परंतु चिमणी मात्र इकडून तिकडे फिरू शकते, उडू शकते. म्हणजेच या ठिकाणी सरळ सरळ आपल्याला लक्षात येतं की ज्या वस्तू स्वतःहून हालचाल करतात, ज्यांची वाढ होते, ज्यांना जगण्यासाठी अन्न, हवा, पाण्याची गरज असते, अशांना आपण सजीव वस्तू असं म्हणतो. म्हणजेच सहजीव, ज्यांच्यामध्ये जीव आहे, जे जिवंत आहेत. मग आपल्या आजूबाजूला असणारे दगड, धोंडे, डोंगर हे निर्जीव आहेत, कारण त्यांची वाढ होत नाही, ते मनानं स्वतःहून इकडून तिकडे हलू शकत नाहीत. आणि या सजीवांचे पुढे दोन प्रकार पडलेले आहेत, एक आहे प्राणी आणि दुसरं वनस्पती. प्राण्यांमध्ये मग माकडापासून चिमणीपर्यंत आणि वनस्पतींमध्ये साध्या छोट्या झुडपांपासून ते मोठमोठ्या वृक्षांपर्यंत हे वनस्पती या घटकामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. याचबरोबर ज्यावेळेस आपण आपल्या सभोवताली असणाऱ्या वस्तूंचे दोन गट पाडतो, ते म्हणजे सजीव वस्तू आणि निर्जीव वस्तू. जशी प्राण्यांना पिल्ले होतात तशी बियांपासून नवनवीन झाडे तयार होतात. तर आता सजीव आणि निर्जीव यांची यादी बनवा. आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत या सजीवांच्या गरजा. चला तर मग आपल्याला सजीवांना जगण्यासाठी अन्न, हवा, पाणी, वस्त्र यांची गरज असते आणि आपण हे सगळे घटक आपल्या परिसरातूनच आपण मिळवत असतो. सर्वप्रथम आपण माणूस परिसरातून मिळालेल्या वस्तूंचा वापर वेगवेगळ्या गोष्टी बनवण्यासाठी करत असतो. जसं कापसापासून कपडे तयार करतात, लोकरीपासून ऊनी कपडे तयार करतात जे आपण हिवाळ्यामध्ये वापरतो. त्याचबरोबर सजीवांची लक्षणं आणि निर्जीवांची लक्षणं या ठिकाणी आपण लक्षात घेतलेली आहेत. म्हणजेच परिसरात अनेक वस्तू आहेत, काही सजीव आहेत आणि काही निर्जीव आहेत. हा स्वाध्याय शांतपणे पुस्तकामध्ये तुम्ही वाचा आणि या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करा. यामध्ये चूक की बरोबर खालील प्रश्नांची उत्तरं द्या, गाळलेल्या शब्द भरा, जरा डोके चालवा, चित्र काढा आणि काय करावे बरे. धन्यवाद. पाठ वाचा आणि त्यावरील प्रश्न सोडवा.